नगर पुणे महामार्गावरील नारायणगव्हाण गावातील रस्ता समस्येबाबत आज जिल्हाधिकारी कार्यालयावर ग्रामस्थांनी लोटांगण आंदोलनाचे आवाहन केले होते. संबंधित मागण्यांवर त्वरित निर्णय घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आंदोलनकर्त्यांना चर्चेसाठी बोलावून आंदोलन स्थगित करण्याचे आवाहन केले. बैठकीदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी खालील महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता संजय भावसार यांना तातडीने नोटीस काढण्याचे आदेश, भू अभिलेख विभागाचे अधिकारी जाधव यांच्याकडून दोन दिवसांत अहवाल सादर करण्याचे निर्देश, स्वतः नारायणगव्हाण गावास भेट देऊन रस्ता स्थितीची प्रत्यक्ष पाहणी करण्याचे आश्वासन. या निर्णयामुळे ग्रामस्थांचा लोटांगण आंदोलनातील रोष कमी झाला असून आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले असून नारायणगव्हाणकर तातडीने चौपदरीकरणाचे दर्जेदार काम करून घेऊन गावाला सुरक्षित केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत असे आंदोलनकर्ते सचिन शेळके यांनी बोलताना सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शरद पवळे, उपसरपंच राजेश शेळके, उद्योजक प्रकाश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य विनायक शेळके, मेजर तान्हाजी पवळे, ग्रामपंचायत सदस्य सूरज खरात, शिवाजी नवले, गजेंद्र सरडे, दशरथ वाळुंज, बबन गुंड, सुखदेव शेळके आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नारायणगव्हाण ग्रामस्थांच्या दीर्घकालीन रस्ता समस्येवर उपाययोजना करण्यासाठी ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे. पुढील दोन दिवसांत प्रशासनाकडून होणारी कारवाई अत्यंत निर्णायक ठरणार आहे.
नारायणगव्हाण चौपदरीकरणासंदर्भात या ठिकाणी ग्रामस्थांनी जे लोटांगण आंदोलन ठेवलं होतं, या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हा शेत गाव ग्रामस्थांची संवाद साधला. संबंधित अधिकाऱ्यांसह या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांबरोबर मिटिंग झाली. भूमी अभिलेखचे अधिकारी असतील, सार्वजनिकचे अभिलेख, या सगळ्यांसोबत एक मिटिंग केली आणि या ठिकाणी साहेबांनी साईडपट्टीचा विषय असेल नारायणगावांचा, त्या संदर्भात प्रांत साहेबांना सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगितले का साईडपट्टी ठेवण्यासंबंध प्रस्ताव दाखल करा आणि भूमी अभिलेख साहेब डिपार्टमेंटला सांगितले साहेबांनी का दोन दिवसाच्या आतमध्ये प्रस्ताव सादर करून तो काही विषय तो नारायणगावांचा मार्गी लावा. कारण पंधरा वर्ष झाले शे गावातले ग्रामस्थ या ठिकाणी रस्ता क्रॉस करताना शाळेतले विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, यांना खूप अशा अपघाताला सामोरं जाते. अनेक वर्षांचा हा पंधरा वर्षांचा संघर्ष आहे. आज शाळेतल्या मुलांना रस्ता क्रॉस करताना इतका अत्यंत भयंकर असा त्रास होतोय. अनेक अपघात झालेले पाहिजे. पेट्रोलचे टँकर त्या ठिकाणी पडले, स्थळाच्या गाड्या घरावर घुसल्या, त्या ठिकाणी गावातून ग्रामस्थ बाहेरगावी पलायन झालेले. अशा परिस्थितीमध्ये आमच्या गावाला फक्त तातडीने रस्ता व्हावा या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला त्यांनी आश्वासन दिले का मी स्वतः त्या गावामध्ये येईल आणि तुमचा प्रश्न सोडून देईल.
आज या ठिकाणी नगर पुणे महामार्गावर असलेले नारायणगव्हाण गाव आणि या गावचा असलेला अरुंद रस्ता, या रस्त्यावरती या नारायणगव्हाण गाव ग्रामस्थांची होणारी अडचण, या अडचणीसाठी या ठिकाणी अहमदनगर जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावरती लोटांगण आंदोलन ठेवलं होतं. या आंदोलनासाठी आम्ही आंदोलन करणार होतो, परंतु या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं आणि तुमचा प्रश्न आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू आणि या ठिकाणी भूमी अभिलेखचे साहेब जाधव साहेब असतील, सार्वजनिक डिपार्टमेंटचे भावसार साहेब आहेत, यांना पण त्यांनी सांगितलं की तुम्ही त्या दोन दिवसाच्या आत यांचा प्रश्न मार्गी लावा आणि लवकरात लवकर कलेक्टर साहेब म्हणले मी तुमच्या गावामध्ये येऊन मी गावात येऊन तुमच्या गावचे आम्ही पाहणी करून तुमच्या गावचा प्रश्न मी लवकर मार्गी लावीन.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.